हॅलो नमस्कार. आज आपण वैभव लक्ष्मी व्रताची मांडणी कशी करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी साहित्य आपल्याला लागणार आहे वैभव लक्ष्मी मातेचा एकतर फोटो किंवा मूर्ती, त्यानंतर श्रीयंत्र, तांब्याचा कलश, वाटी, सोन्याचा दागिना, फुलं, गणपती बाप्पाची मूर्ती, एक गोडाचा प्रसाद, धूप, अगरबत्ती, निरंजन आणि तूप. चला तर बघूया मांडणी कशी करायची आहे. तर वैभव लक्ष्मी व्रताची मांडणी अतिशय सोपी असते. त्या व्रतासाठी खूप काही असे नियम पण नाहीत, जेवढे नियम आपण लागू केले तेवढे असतात. पण मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मांडणी करून व्रत करत असते. तर आपल्याला ज्या ठिकाणी मांडणी करायची आहे त्या ठिकाणची जागा स्वच्छ पुसून घ्यायची. तिथे एक छान अशी स्वस्तिक काढायची पाट ठेवण्याआधी आणि त्या स्वस्तिक काढलेल्या जागेवर आपल्याला एक पाट ठेवायचे आहे. पाटावर लाल रंगाचे कापड अंथरून घ्यायचे आहे. कापड लालच असावे कारण लक्ष्मी मातेला लाल रंग अतिशय प्रिय असतो. तर त्यानंतर आपण त्याच्यावर लक्ष्मी मातेची प्रतिमा स्थापन करणार असतो. तर त्यासाठी तुमच्याजवळ मूर्ती असेल तर मूर्ती स्थापन करा किंवा फोटो असेल तर फोटो स्थापन करा. त्यानंतर आपल्याला लागणार असते श्रीयंत्र. जर श्रीयंत्र तुमच्याजवळ तांब्याच्या धातूचे नसेल तर जी पुस्तक आपल्याजवळ असतं त्याच्याच मागच्या साईडला श्रीयंत्राचा फोटो दिलेला असतो, तोही तुम्ही ठेवला तरीही चालते. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा असतो. जे तुम्ही निरंजन घेतलेले आहे, दिवा घेतला आहे तो तुपाचाच असावा आणि त्याच्यात लांब वात लावायची, कारण कुठल्याही देवीची पूजा करत असताना लांब वातेचा उपयोग केला जातो, तिथं फुलवात लावली जात नाही. त्यानंतर एक कलश घ्यायचा आहे. त्या कलशावर आपल्याला छानपैकी अशा स्वस्तिक काढून घ्यायचे आणि पाच कुंकवाचे बोटं उमटवायचे आहेत. त्या कलशावर वाटी ठेवायची, त्यात एक सोन्याचा दागिना ठेवा. सोन्याचा दागिना नसेल तर चांदीचा ठेवा आणि ते पण नसेल तर तुम्ही एक रुपयाचं नाणंसुद्धा तेथे ठेवू शकता. तर तिथे फुलं अर्पण करायची आहेत आणि त्याच्यावर तो दागिना ठेवायचा आहे. त्यानंतर एक छोटीशी रास करून तिथे गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे आणि त्याच्याच बाजूला जर तुमच्याजवळ लक्ष्मी मातेचं चांदीचं कॉईन असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. प्रत्येक वस्तू ठेवण्याआधी त्याच्या खाली आसन ठेवणे आवश्यक असते. तर त्याच्यानंतर सगळ्या वस्तू स्थापन झाल्यानंतर हळद, कुंकू आणि अक्षत चढवून आपल्याला त्यांची पूजा करून घ्यायची आहे. ज्यावेळी आपण दिवा ठेवतो तर दिव्याच्या खालीसुद्धा थोडेफार अक्षत ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, म्हणजे प्रत्येक वस्तूला आसन देणे महत्त्वाचे आहे. ज्या पद्धतीने आपण पूजा करत असताना आसन घेतो तसेच प्रत्येक वस्तूला आसन देणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी हळदी, कुंकू आणि अक्षत चढवून मी पूजा करून घेतलेली आहे.
ह्या व्रतांची सुरुवात आपल्याला शुक्ल पक्षात करायची असते. महिन्यामध्ये दोन पक्ष येत असतात, एक शुक्ल पक्ष आणि एक कृष्ण पक्ष. पौर्णिमेनंतर जे पंधरा दिवस असतात ते कृष्ण पक्ष आणि अमावस्येनंतरचे पंधरा दिवस म्हणजे शुक्ल पक्ष. तर ह्या उपवासांची सुरुवात आपल्याला अमावस्येनंतर येणाऱ्या शुक्रवारपासून करायची असते. तर या ठिकाणी बघा, आपण अक्षत वाहून घेतलेले आहे, पूजा करून घेतलेली आहे. आता आपल्याला फूल अर्पण करायचे आहेत. लक्ष्मी मातेला लाल रंग प्रिय आहे म्हणून तुम्ही गुलाबाचे फूल अवश्य ठेवा, नसेल तर इतर फूल ठेवले तरीही चालते, पण मिळाले तर गुलाबाचे फूल अवश्य ठेवा. तर या ठिकाणी मी सर्व स जेवढ्या आपण वस्तू ठेवलेल्या असतात, अगदी निरंजनापासून कलशापासून सगळ्या वस्तूंना फुलं अर्पण करायची असतात. आता मी येथे प्रसादासाठी शिरा बनवून घेतलेला आहे. अगदी सत्यनारायणाचा प्रसाद बनवतो तसाच बनवलेला आहे आणि त्यामध्ये दोन तुळशीपत्र ठेवलेले आहेत. तुळस सुद्धा लक्ष्मीचेच रूप मानले जाते, म्हणून प्रसाद जेव्हा आपण ठेवतो तेव्हा तुळशीपत्र अवश्य ठेवायचे आहे. आता सगळी पूजा झालेली आहे, तर आता फक्त आपल्याला धूप आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जे पुस्तकामध्ये लक्ष्मी मातेचे सात स्वरूप दिलेले आहेत त्यांच्या आपल्याला पूजा करून घ्यायची असते. त्यांना हळदी कुंकू चढवून त्यांच्या अगदी डोक्याला टेकवून त्यांचा नमस्कार करायचा असतो आणि त्यानंतर पुस्तकामध्ये दिलेलं लक्ष्मी स्तवन वाचायचं आहे. लक्ष्मी स्तवनाचा आपल्याला पाठ करायचा आहे. प्रत्येक स्वरूपाचे अगदी मनापासून दर्शन घ्यायचे, त्यानंतर श्रीयंत्राचे दर्शन घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला कथेला सुरुवात करायची असते. तर ह्या उपवासामध्ये लागणारे नियम आपण थोडक्यात बघूया. तर हे उपवास सौभाग्यवती स्त्रियांनी करायचे असतात किंवा कुमारिका करू शकतात, कुठलीही स्त्री हे व्रत करू शकते. स्त्री किंवा पुरुष दोघंही हे व्रत करू शकतात. हे व्रत अतिशय श्रद्धेने आणि पवित्र भावनेने करायचे असतात. मनात नसेल आणि कुणीतरी सांगितलं आहे म्हणून अगदी कंटाळून हे व्रत करायचे नाही. व्रत करण्यासाठी आपल्याला अकरा किंवा एकवीस शुक्रवारांचे संकल्प घ्यायचा असतो आणि अगदी हे उपवास शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला करायचे असतात. तर व व्रताचे उद्यापनसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने केले जाते, तेही आपण अगदी शास्त्रोक्त पद्धतीने केले तर त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळत असते. आता एकदा जर आपण व्रत केले आणि ते पूर्ण झाल्यानंतर आपण त्याचा संकल्प तोडून पुन्हा हे व्रत करू शकतो. तर लक्ष्मी मातेची अनेक स्वरूपे आहेत, तसेच लक्ष्मी मातेला श्रीयंत्र हे अतिप्रिय आहे. त्यातील धनलक्ष्मी स्वरूप ही वैभव लक्ष्मी मातेचंच एक रूप आहे. व्रत करत असताना पुस्तकात दिलेल्या सर्व स्वरूपांचे आणि श्रीयंत्राचे आपल्याला दर्शन घ्यायचे आहे, त्यांना वंदन करायचे आहे.
व्रताच्या दिवशी आंघोळ वगैरे आटपून पूजापाठ करून आणि आपल्याला दिवसभर जय लक्ष्मी माता जय लक्ष्मी माता असे आपल्याला मनातल्या मनात म्हणायचे आहे. एखाद्या शुक्रवारी जर का आपल्याला बाहेरगावी जावे लागले तर तो शुक्रवार सोडून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरचा पुढचा शुक्रवार धरायचा आहे. तर आपण जितक्या शुक्रवारचा संकल्प केलेला आहे तितके शुक्रवार मात्र हा उपवास आपल्याला पूर्ण करायचे असतात. जर आपल्याजवळ सोन्याचा दागिना नसेल, चांदीचा दागिना नसेल तर आपण पूजेसाठी एक रुपयाचं नाणं ठेवलं तरीही चालतं. व्रताच्या उद्यापनासाठी आपण सात स्त्रियांना बोलवायचे आहे. सात, अकरा, एकवीस किंवा पाचही बोलवल्या तरीही चालतं. आपल्या यथाशक्ती आपण बोलवून व व्रताचे उद्यापन करायचे आहे आणि उद्यापनामध्ये एक एक पुस्तिका आपल्याला त्या स्त्रियांना भेट द्यायची असते आणि त्याचबरोबर खिरीचा प्रसाद द्यायचा असतो. आता व्रताच्या एखाद्या शुक्रवारी जर आपल्याला मासिक पाळीची अडचण येत असेल किंवा सुतक वगैरेमध्ये पडत असेल तर तो शुक्रवार सोडून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरचा शुक्रवार आपल्याला करायचा आहे. व्रताची सुरुवात करताना आपल्याला सर्वप्रथम सर्व सात स्वरूपांचे दर्शन घ्यायचे, श्रीयंत्राचे दर्शन घ्यायचे आणि त्यानंतर लक्ष्मी स्तवनाचा पाठ करायचा आहे. व्रताच्या दिवशी आपल्याला पूर्ण दिवस उपवास करायचा असतो. जर का तुम्ही पूर्ण दिवस कडक उपवास करू शकत नाही तर एक वेळेस फळाहार करायचा आहे आणि एक वेळेस जेवण करून सुद्धा हा उपवास केला जातो. जर का उपवास करणारी व्यक्ती अतिशय अशक्त असेल आणि उपवास करू शकत नसेल तर त्यांनी दोन वेळी पोटभर जेवण करून हा उपवास केला तरीही चालतं. फक्त उपवास करत असताना आपल्या मनामध्ये लक्ष्मी मातेविषयी अगदी पूर्ण श्रद्धा भावना असायला हवी आणि लक्ष्मी माता आपली मनोकामना पूर्ण करेलच असा दृढ निश्चय किंवा अशी भावना आपल्यामध्ये असायला हवी, तर लक्ष्मी माता नक्कीच आपली इच्छा पूर्ण करत असते. आता वैभव लक्ष्मी मातेच्या व्रताचे उद्यापन कसे करायचे, तर आपण अकरा किंवा एकवीस शुक्रवारांचा संकल्प घेतलेला असेल आणि आपले उपवास संपूर्ण निर्विघ्नपणे पार पडले असतील तर आपल्याला त्या दिवशी उद्यापन करायचे असते. उद्यापनामध्ये आपल्याला सात, पाच, अकरा, एकवीस कितीही आपली यथाशक्ती आपण स्त्रियांना बोलवून त्यांची पूजन करायचे आहे. त्यानंतर त्यांना एक एक लक्ष्मी मातेची पुस्तिका आणि खिरीचा प्रसाद भेट द्यायचा असतो. तर त्यामध्ये आपल्याला एक नारळ ठेवायचे असते आणि पुस्तकं असतात आणि खिरीचा प्रसाद. या व्यतिरिक्त रोजच्या पूजेसारखीच पूजेची मांडणी करायची असते आणि ते उद्यापन करायचं असतं. ह्या उपवासाचे उद्यापनसुद्धा काही अवघड नाही, अगदी सोप्या पद्धतीने आपण करू शकतो.
येथे आपण व्यवस्थित मांडणी करून घेतली आहे आणि उपवासाचे काय नियम आहेत ते पण आपण बघितले आहेत. आता देवींच्या सर्व स्वरूपांचे दर्शन घेतल्यानंतर, लक्ष्मी स्तवन पाठ केल्यानंतर आपल्याला कथेला सुरुवात करायची आहे. कथा अतिशय मनाने आपल्याला वाचायची आहे, मनोभावे कथा वाचायची आहे आणि घरात तुमच्या जेवढ्या व्यक्ती असतील तेवढ्या व्यक्तींनी कथा श्रवण करायची आहे. ज्यावेळी आपण कथा ऐकत असतो तेव्हा आपले हात रिकामे नसावेत. म्हणजे कथा ऐकत असताना एकतर फुलांच्या पाकळ्या हातात ठेवाव्या किंवा अक्षत हातात ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला कथा ऐकायची असते. तर आपण कथा ऐकून झाल्यानंतर अगदी मनोभावे देवीची आरती करायची आहे. लक्ष्मी महिमा हा पुस्तकाच्या शेवटच्या पानावर दिलेला आहे, त्याचंसुद्धा आपल्याला पठण करायचे आहे, वाचन करायचे आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला कापूर लावून घ्यायचा असतो आणि कापूर आरती करायची असते. तर आरती वगैरे झाल्यानंतर, कापूर लावून झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेला क्षमा प्रार्थी व्हायचे असते. म्हणजे व्रत करत असताना किंवा पूजा करत असताना आपल्याकडून जर काही चूक झाली असेल त्यासाठी आपल्याला क्षमा मागायची असते आणि आपल्या मनोकामना देवीपुढे बोलायच्या असतात. जसं तुम्ही शिलाला सफळ झाल्या आहात, प्रसन्न झाल्या आहात, त्याच पद्धतीने आम्हालासुद्धा प्रसन्न व्हा, आमच्याही इच्छा तुम्ही पूर्ण करा, असं लक्ष्मी मातेसमोर आपल्या मनोकामना बोलायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यानंतर आपण जो प्रसाद पूजेत ठेवलेला आहे तो प्रसाद आपल्या परिवारातील सगळ्यांना, सर्व सदस्यांना वाटायचा आहे. बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीला हा प्रसाद द्यायचा नाही, फक्त घरातल्याच व्यक्तींनी खायचा असतो. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. जय मा लक्ष्मी, जय वैभव लक्ष्मी.